त्यांना बाल्यानं की कोयरं बाल्यानं तोडलं असेल कोयरं की लागलं होतं एखादं दिसलं होतं तुला कोयरं?
दिसलं नाही म्हणून तर चांगल्या डोळ्यानं पाय म्हणतो. हे पाय, तेल लावलं, हे तेलाकडून टाकायला असं केलं तर ते राहिलं का नाही.
ठीक. नमस्कार मित्रांनो, तर आता चाललो आपण वावरात. पप्पा आणि मी, बाबा आणि मी चाललो वावरात. वावरामध्ये म्हणलं वांगे उंगे असन तर घेऊन यायचे आणि बकऱ्यांसाठी चारा आणायचे आहेत. तर बाबा निघालेत आणि मी पण निघते आपली सुपर बाईक स्प्लेंडर घेऊन सनी. आपली बाईक आहे सुपर बाईक स्प्लेंडर. तर चला वावराकडे जाताना भेटतो तुम्हाला. मित्रांनो, तर आलो आपण आता वावराच्या रोडवर आणि ह्या गावाकडे जायचा रस्ता आहे तो समोरचा आपल्या गावाकडे जातो पिपळ्याकडे आणि एक तिकडे पालोराकडे जातो. चला बाबा समोर गेले आहेत, बाबा समोर गेले आहेत. चला आपण पण लवकर लवकर वावराकडे जायचं आहे. चारा आणायचे बकऱ्यांसाठी आणि पाहून म्हणलं वांगे मिरची लागले असेल वावरात तर थोडे ठेकेचे वावर आहे इकडं, ठेक्याच्या वावरात चाललो आपण. चला दाखवते मग तुम्हाला वावरात. तर बघू शकतात बाबा समोर समोर चालले आहेत. रस्ता मोठे खराब आहे यार इकडले. हे बैल बंड्या जाते तर त्याच्यानं रस्ता खराब होऊन गेले, ट्रॅक्टर डोक्टर जातात, पाय ठेवायला जागा नाही राहत. आता सध्या पाणी कमी आहेत, काल पाणी पडला होता त्यामुळे आज जागा सुकली. तर आलो आपण आपल्या वावरामध्ये. थोडासा एक पाट आहे, तो पाटाला ओलांडायला लागतात. बरसातीत यार खूप पाणी चालतं त्या पाटाला, ते वावरामध्ये घुसून जाते त्या पाटाचं पाणी. तर चला तो पाट दाखवते. पाट ओलांडला म्हणजे पाटाच्या लगेचच वावर आहे आपला. आता बाबाने पाय ठेवला, ते तो पाट वाटत नाही पण तुम्हाला मोठा खतरनाक पाट आहे, पाणी संकरूनच राहते इथे. बंदरं आले का वावरात आपल्या? हो, पळून दिसू राहिलं ना. पहा मित्रांनो, हा नाला येतो बरसातीमध्ये खूप वाहत जातो हा नाला. असंच काही वाटत नाही जायच्या वेळेस, पण बरसात पाणी इतकं पाणी पडलं म्हणजे इतकं तर बंदरं आले आहेत आपल्या वावरामध्ये, दिसले ते इथं कचरा पाडी पडू नये बहीण, नुकसान केलं का तर मालाचं. दिसतं का तिकडं? चला आपण आलो आपल्या वावरामध्ये. बघू शकता आपल्या वावरातली पराठी.
दिसते खाल्ल्यासारखे दिसते पराठी. मग बंदरानं नुकसान केलं. झाडे हे कोण मोडलं? हे पहिलेच मोडलं होतं का झाड?
डवऱ्यानं मोडलं हे. हे इथे दिसते ना हे.
हो, जाऊन चाल बरं तिकडं जाऊन बघ.
खाल्लं असेल झालं. बुड पूर्ण खाली का बापा बापा खाल्लं आहे हे?
काल आलं नाही ना कोणी वावराकड? काल तुम्ही तिकडल्या याच्यात राहिला भानगडीत.
बस चार बोट.
मग काल आलो तिकडेच गेलं ना त्या हिरीवाल्या वावराकड. हेच बंदर असन मिरच्यावाल्या वावराकडले बंदर.
हो. चाल हे असा घुमून सनी असा असा
ते काल वावरामध्ये नुकसान खाल्लं, बोंड पाडून ठेवलं बहीण माय. तो भगतही इकडंच तिकडंच होता. सत्यशील काही येत नाही, येऊन नाही पाहत.
नाही
मग
दोन हात सगळे त्यांच्याकडे शुद्ध चालला झाला पाण्यात.
मित्रांनो, तर काल बंदरं आले होते वावरात, त्यानं नुकसान केलं भरपूर सारं. पराठीचे बोंड फुलं नुकसान जास्त केलं, पाडफूड तोडताड, खाणं कमी पण झालं, नुकसान खूप करते बंदरं वावरातलं. आता पाहतो या झाडावर गे आहे का तर दिसते का तर बंदरं. हे आपल्या वावरातली पराठी आहे, फुलपत्तीवर बोंड वगैरे लागलेले आहेत. माणूस दिसत नाही, इतकी मोठी पराठी झाली आहेत वावरातली. ड्रॉ ड्रॉ छुले छुले. बघू शकता मित्रांनो आपल्या वावरातले पराठे कसे काय आहेत, मस्त एक नंबर. पण आता निसर्गानं साथ दिली तर माल पण होईल चांगला. पराठीमध्ये काही दोष नाही आहे. चांगले फुलपत्तीवर वगैरे, फुलपत्ती वगैरे बोंड वगैरे आले आहेत पराठीला. मग त्यानंतर सीतादेवी केली, बस कापूस निघणं चालू आपल्या वावरातला. तुरीला तर टाईम लागते, तुरी निघायला लगेच टाईम लागते. तुरी उन्हाळा. हे आपल्या वावरातले पराठे, ठेक्याच्या वावरातले पराठे मस्त एक नंबर पराठे आहेत. काही दोष नाही पराठेमध्ये, तेवढी मेहनत पण करावं लागते पराठे अशी आणण्यासाठी मित्रांनो. फक्त लावायच्या वेळेस थोडीशी देखभाल करायला लागते साल्या. मग जेव्हा आपण बी वगैरे लावतो ते उकरी करून फेकते, त्यामुळे तुरी वगैरे झालं नाही. त्याच्यामध्ये पोपट वगैरे लावले आहेत आपण, पाहू शकता ह्या पोपटचा वेल आहे तिकडे तुरी लावल्या आहेत, तेवढे तुरी झाल्या नाहीत. तुरीचं खूप नुकसान केलं, उकरूनच फेके. ज्या वेळेस लावायच्या वेळेस तुरी लावायच्या होत्या ना, त्यावेळेस त्याला उकरूनच फेके.
ड्र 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 छूले रे छूले छूले. बंदर तर काही दिसून नाही राहिलं. बंदर तिकडे दिसलं ते रोडवर, बंदर तिकडे दिसलं ते रोडवर, तर तिकडेच असेल ते बंदर. इकडं गेलं असेल तिकडं. इकडलं नुकसान केलं होईल आमच्या वावरातलं, तिकडं पराले. छूले छूले. पाहू शकता मित्रांनो कसे काय पराठे मस्त एक नंबरवर आहेत. पण चाले आता या बंदराचं पाहा लागन आपल्याला, काही ना काही जुगाड लावा लागन बंदरासाठी. चला बंदरापायी माणूस पुरं संतापून जाते. नुकसान खूप करते साला, खाणं कमी त्याच्या पण नुकसान खूप करते. ह्या झाडावरून त्या झाडावर झाडच मोडून ठेवून, ते फुलं पत्ती पाळून ठेवून, बोंडवतो तोडताड करून, खाणं कमी राहते सालायच्या. 10 वर्ष झाली हे वावर ठेक्यानं करत आहोत आपण. 10,000पासून तर यंदा किंमत वाढली त्याची 22,000पर्यंत आलं हे वावर करता करता. कारण वांगे नाही भेटले का? वांगे नाही भेटले? भेद्रा लावले होते का भेदूरला लावला तर तुम्ही ना? मग पुरं भेदूरलाच दिसते ना. भेद्रा लावला पण टमाटर लावलं पाहिजे नव्हतं, तर भेदूरला लावलं तुम्ही ना. हे मार दिसू राहिलं भेदूरल्या. एकच वांगा भेटला आहे ना.
तिकडल्या झाडाले आहे का? पाय बरं असं करू करू
वांग्याचे झाडे पुरं खंगारून गेले.
कसे
किडक वांगे नको घेऊ,
असे फेकू
फेक ते कायला घेतं किडक वांगे. तिकडून जाऊन पाहा लागन. तिकड नाही तोडलं असेल त्यांना बाल्यानं की कोयरं, बाल्यानं तोडलं असेल कोयरं की लागलं होतं एखादं दिसलं होतं तुला कोयरं?
बोर्ड लावलं दिसलं नाही म्हणून तर चांगल्या डोळ्यानं पाय म्हणतो. हे पाय तेल लावलं, हे पिल्या काढून टाकायला असं केलं तर तू राहिलं का नाही.
नाही आहे का इकडं? नाही आहे कोयरं, नाही आहे कोयरं इकडं. इकडं पुरा काळी कचरा आहे याच्या वावरात. दे मिरचे का?
तो.